एक्सप्रेसवे, फ्रीवेसारख्या रस्त्यांमुळे प्रवासाचा वेग सुसाट झाला. मात्र या रस्त्यांवरून वाहनं नेताना सुद्धा नियंत्रण सुटणार नाही याची काळजीही घ्यायला हवी आहे. नियंत्रण राखण्यामध्ये अपयश आलं तरी सुद्धा त्रास आणि त्यामुळे दिल्ली मेरठ एक्सप्रेसवेवर गाझियाबाद इथं घडलेल्या अपघाताची पुनरावृत्ती होण्याची भीती आहे. वाहतूक पोलीस कर्मचारी रस्त्याच्या कडेला उभं राहून आपलं कर्तव्य बजावत होता. त्यावेळी त्याच्या दिशेने एक कार वेगात येत असल्याचं त्यानं पाहिलं. स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अपयशी ठरला आणि कारनं त्याला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की कर्मचारी काही फूट हवेमध्ये उडून खाली पडला. भटक्या कुत्र्यांची संख्या आणि त्यांचे हल्ले दिवसांदिवस वाढतच चाललेत. केरळमधली ही दृश्य आहेत मंडळी. चार ते पाच लहान मुलं घराबाहेर सायकलिंग करत होते आणि तितक्यात गेटच्या बाहेरच कुत्र्यांची टोळी उभी होती. त्यांना पाहून दोघे सायकल तिथेच ठेवून आत आले आणि मग एक मुलगी कुत्र्यांना पाहण्यासाठी गेली. ती पुढे आणि तिच्या मागे तिघे चिमुकले. चिमुकल्यांना पाहताच कुत्र्यांची टोळी अंगावर धावून गेली, पण चिमुकल्यांनी वेळेत शहाणपणा दाखवून गेटचा दरवाजा बंद केला आणि कुत्र्यांची संधी चुकली. वाहनं चालवताना अनेकदा वेग नियंत्रणात असतो, वाहतूक नियमांचं पालन सुद्धा करत असतो, मात्र घडायचं ते घडतंच असं बोईसर सिडको परिसरातील रस्त्यावरच्या अपघातांची ही मालिका पाहिल्यावर तुम्हालाही वाटेल. एक दोन नव्हे तर तब्बल सहा बाईक्स तासाभरात एकाच ठिकाणी घसरून पडल्या आणि प्रवासी जखमी झाले. निमित्त काय तर निमित्त ठरलं पावसामुळे रस्त्यावर झालेला चिखल. अनेकदा रस्त्यावर झालेला चिखल, सांडलेलं तेल अशा अपघातांच्या मालिकेला कारणीभूत ठरत असतं आणि त्यामुळे असं काही आढळलं तर तत्काळ संबंधित यंत्रणांना कळवणं आणि त्या ठिकाणी माती टाकणं असे उपाय सुद्धा करायला हवेत. पण वेगावर नियंत्रण ठेवणं ही आपली जबाबदारी आहेच हे सुद्धा लक्षात असायलाच हवं. रस्त्यावरून जाताना कधी काय होईल याचा अजिबातच नेम नाहीये आणि त्याला पालिकेचा भोंगळ कारभार सुद्धा काही वेळा कारणीभूत ठरतोच. वसई पश्चिमेच्या आनंदनगर परिसरामधली ही दृश्य आहेत. एक सात वर्षांचा विद्यार्थी शाळेमधून घरी जात होता. अचानक त्याच्या अंगावर विजेचा खांब कोसळला. लगेचच नागरिकांनी विजेचा खांब बाजूला करून विद्यार्थ्याला सुखरूप बाहेर काढलं. या घटनेमुळे मात्र शहरामधील जीर्ण झालेल्या विजेच्या खांबांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
मंडळी, ही घटना आहे संभाजीनगरमधल्या संभाजी कॉलनीमधील. एका कुटुंबाने दुसऱ्या कुटुंबावर जोरदार हल्ला चढवला तेव्हाची ही दृश्य आहेत. एका कुटुंबातील व्यक्ती दुसऱ्या कुटुंबातील व्यक्तींना जोरदार हाणामारी करताना पाहायला मिळते. महिलाही महिलाही एकमेकांचे केस सोडून हाणामारी करताना दिसते. या दरम्यान या हल्ल्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. इतर दोन जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती. हल्ला केलेल्या कुटुंबाच्या निषेधासाठी नागरिक आक्रमक झालेले असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई होण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.